कसे आहात मुलांनो?
मस्त.
मला एक सांगा, त्रिकोण कशाला म्हणायचं? सानिका सांग.
ज्याला तीन बाजू, तीन कोन, तीन शिरोबिंदू त्याला म्हणतात त्रिकोण.
बरोबर. त्रिकोणाचे बाजूवरून तीन प्रकार पडतात आणि कोणावरून तीन प्रकार पडतात, बरोबर आहे की नाही? तर मला कोण सांगते बरं, कोणावरून त्रिकोणाचे कोणते तीन प्रकार पडतात?
हो.
आरुष सांग.
लघुकोन त्रिकोण, विशालकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण.
बरोबर. आणि बाजूवरून त्रिकोणाचे कोणते प्रकार पडतात रे? कोण सांगते? हा, कस्तुरी सांग.
समभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण.
अगदी बरोबर. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आता आपण आज दिलेल्या मापावरून त्रिकोण कसा काढायचा हे पाहणार आहोत. येतं का तुम्हाला काढायला? ठीक आहे, आपण आज शिकणार आहोत.
नाही.
त्यासाठी आपल्याला काही साहित्याचा वापर करायला लागतो. हे तुम्हाला माहिती, भूमिती पेटी, बरोबर? तुमची जशी कंपास असते तशी ही भूमिती पेटी आहे. याच्यामध्ये जे साहित्य असतं त्याची नाव आहेत का तुम्हाला माहित? याला काय म्हणतात?
हो. कर्कट.
कर्कट. याला काय म्हणतात?
कंपास.
वर्तुळ कंपास, बरोबर. आणि हे दोन काय आहेत रे?
त्रिकोणी गुणे.
त्रिकोणी, अगदी बरोबर.
गुणे.
आणि हे आहे
कोनमापक.
कोन मापक, बरोबर. आता यातील काही साहित्याचा वापर आपल्याला त्रिकोण काढण्यासाठी करायचा आहे. आता आपल्याला इथं एक त्रिकोण काढायचा आहे, त्रिकोण पी क्यू आर. त्याच्यामध्ये पी क्यू ची लांबी दिली आठ पॉईंट चार सेमी, क्यू आर ची लांबी दिली सात पॉईंट पाच सेमी आणि पी आर ची लांबी दिली नऊ पॉईंट दोन सेमी. तर अगोदर काय करायचं, डायरेक्ट हा त्रिकोण काढायचा नाही, अगोदर आपल्याला एक कच्चा त्रिकोण काढायचा. त्याला नाव द्यायचे. कोणता त्रिकोण आहे? पी क्यू आणि आर.
क्यू आर.
आणि तिची माप लिहून घ्या. पी क्यू चं माप आहे आठ पॉईंट चार, क्यू आर चं माप आहे सात पॉईंट पाच आणि पी आर चं माप आहे नऊ पॉईंट दोन.
सात पॉईंट नऊ पॉईंट दोन.
आता हा कच्चा त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला प्रॉपर या मापाचा त्रिकोण काढायचा, याचा उपयोग करून. आता सगळ्यात प्रथम मला एक सांगा, या त्रिकोणाचा पाया कोणता रे?
क्यू आर
पाया आहे क्यू आर. त्याची लांबी सांगा
सात पॉईंट पाच सेमी.
सात पॉईंट पाच सेमी. तर आपल्याला अगोदर त्रिकोणाचा पाया याचा वापर करू आपण आणि सात पॉईंट पाच पाया काढून घेऊ. त्याला नाव द्यायचं क्यू आर. काय नाव द्यायचं?
क्यू आर
सात पॉईंट पाच सेमी, बरोबर. आता आपल्याला क्यू आणि आर हे शिरोबिंदू कळाले. आता तिसरा एक शिरोबिंदू राहिला वरचा, कोणता रे? पी. मग पी आणि क्यू याची लांबी किती आहे?
आठ पॉईंट चार.
आठ पॉईंट चार. मग आपण कोणाचा वापर करायचा? वर्तुळ कंपास. याच्यामध्ये आठ पॉईंट चार हे माप घ्यायचं, आठ पॉईंट चार.
हा, आठ पॉईंट चार हे माप घेतल्यानंतर पी क्यू काढायचं आहे. मग क्यू वर एक टोक मांडायचं आणि हा असा कंस मारायचा, कंस काढायचा. काढला. त्यानंतर कोणतं माप घेणार आपण? P R. P R चं माप किती आहे? नऊ पॉईंट दोन.
नऊ पॉईंट दोन.
मग आता आपल्याला परत नऊ पॉईंट दोन माप घ्यायचं, नऊ पॉईंट दोन. आणि एक टोक कुठं मांडणार मग आता? आर.
आठ.
बरोबर, आर वर एक टोक मांडायचं आणि हा असा कंस याला छेदायचा. कुठं छेदलं रे? दिसतंय का छेदलेलं? आणि मग जे छेदलेलं आहे बरोबर त्या ठिकाणावरून हे बिंदू काय करायचे?
हो.
जोडायचे. आणि त्याला काय नाव द्यायचं?
पी.
पी. आणि त्यांची माप लिहा. पी क्यू किती आहे?
आठ पॉईंट चार सेमी.
आठ पॉईंट चार सेमी. आणि पी आर चं माप आहे
नऊ पॉईंट दोन सेमी.
नऊ पॉईंट दोन सेमी.
नऊ पॉईंट दोन सेमी.
सेमी.
हा झाला त्रिकोण. याचं माप जरी आपण पट्टीने मोजलं पी क्यूचं तरी किती येईल? आठ पॉईंट चार. अशा पद्धतीने या साधनांचा वापर करून आपल्याला हा त्रिकोण काढायचा आहे आणि आपण काढला. समजलं सगळ्यांना?
हो.
आता तुम्हाला हा त्रिकोण एबीसी याची तीन बाजूंची मापं दिलेली आहेत. या तीन बाजूंची मापं पाहायची आणि तुम्ही हा त्रिकोण काढायचा. आलं लक्षात?
हो.
ठीक आहे, काढा.